आपण आयुष्यात निस्वार्थीपणे राहावे. आपल्या चांगुलपणाचा कोणी फायदा घेईल एवढे साधेपण राहू नये. आपण आपल्या सगळ्याच नात्यात कितीही समजून, सांभाळून, जपून कितीही चांगले वागत असलो तरी काही लोक फक्त आपल्या वागण्यात, कामात, शब्दात किंवा विचारात कुठेतरी चूक काढून अडचणीत आणण्यासाठी काही मिळते का म्हणून फक्त चुकाच शोधून आपल्याला पकडण्यासाठीच बसलेले आहेत का? आपल्याला सगळी माणसं नेहमीच महत्त्वाची वाटत असतात. आपल्याला आपली माणसं म्हणून आपण त्यांना दरवेळी स्पष्टीकरण देत राहत असतो. आपण कधी त्यांची चटकन माफीही मागून टाकतो. आपल्या स्वतःच्या इगोपेक्षा आपली माणसं महत्त्वाची हे तत्व आपण डोक्यात ठेवून वागत असतो. पण हे तसेच सतत घडत राहिले तर तो आयुष्याचा पोरखेळ होऊन बसतो. आपण जपून तरी नेहमी किती वागावं हा प्रश्न नेहमी पडत असतो. मग आपल्या नात्यात एक अदृश्य भीती तयार होत असते. अरे, आपण थोडंसं जरी चुकलो तरी आपल्याला कोणीतरी आपल्याला काहीतरी बोलणार, ओरडणार, अशी सतत आपल्या डोक्यावर ही टांगती तलवार राहते. आपल्याकडून काही न कळत एखादी चूक किंवा गोष्ट घडली जिच्या मागे आपला कोणाला मुद्दाम दुखवण्याचा उद्देश नसला तरी कोणीतरी आपल्याबद्दल गैरसमज करून घेणार आहेच. तो आपल्याला आरोपाच्या पिंजऱ्यात निष्कारण उभं करणार आहे. आणि हीच भीती आपल्या नात्यात मोठ्याल्या भिंती उभ्या करीत असते. या अशा गोष्टी अगोदरच सुरू झालेल्या असतात व यातून नाती तुटण्याची प्रक्रिया कधी सुरू झालेली असते. तरीही आपण नातेसंबंधात चिवटपणे आपल्या माणसांसाठी तग धरून राहिलेलो असतो, कारण आपल्याला आपल्या नात्यातील माणसांसोबत राहायचं असतं. आयुष्यातलं प्रत्येक माणसाचं मूळ फार अधिक वाढलेलं असतं, म्हणून आपण त्यांना मनापासून त्यांच्या चुका पोटात घालून सांभाळीत असतो. त्यांच्यासोबत आपल्याला जगायचे असं आपण मानत असतो. पण तीच माणसे आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊन आपल्या विरोधात कटकारस्थान करीत असतात. हेच फार मोठं दुःख मनात वाटत असतं. आपल्याला जेव्हा समजते की आपलीच माणसे आपल्या विरोधात जाऊन आपल्या विरोधात वागत असतात, तेव्हा मन खूप असह्य होत असते. त्यावेळी आपल्याला त्यांचे स्पष्टीकरण नको वाटतं. आपणच फक्त वारंवार रिव्हर्स गिअरवर जाऊन कोणाची तरी सतत समजूत काढीत बसणं योग्य वाटत नाही. तेव्हा असे वाटते की जाणाऱ्यांना कधी अडवू नये असे म्हणतात, हेच बरोबर. ज्यांना आपल्या जवळचे समजतो त्यांना आपल्यासोबत आयुष्यभर चांगले संबंध ठेवून राहायचं आहे.
ज्यांना आपण कोणत्याही अटी शर्तीशिवाय हवे आहोत, जे लोक आपण त्यांना हवे आहोत ते पण जसेच्या तसे आहोत तसे, म्हणजे ॲज it is. मनापासून वाटते त्यांच्यासोबत निस्वार्थीपणे कायम प्रेम करत राहावे. त्यांना आयुष्यभर आवर्जून वेळ देऊन आयुष्यभर सांभाळून मेंटेन करीत राहावे. आपल्याशी जे नेहमी वाईट वागत असतील तर त्यांना आपल्या आयुष्यात कधीच थांबू देऊ नये. जे लोक आपल्या आयुष्यात येताना परतीचा दरवाजा उघडा ठेवूनच आले आहेत, जे मनापासून अस्थिर आहेत, सतत पुढे पुढे करून आपला सर्व गोष्टीचा फायदा घेऊन पुढे गेलेत, तेच पुन्हा त्यांच्या आयुष्यात फार मागे जात आहेत. अशा लोकांनी मी तुमच्या आयुष्यातून जातो असे म्हटल्यावर त्यांना थांबण्याचा फार आग्रह करू नये. तसं केल्याने फार तर तेवढी वेळ टळू शकते. आजचं मरण उद्यावर ढकलणं इतकंच त्याचा अर्थ राहतो. ज्यांना जायचंच आहे ते काहीतरी निमित्त व कारणे देऊन कधी ना कधी ते आपल्या आयुष्यातून जाणारच असतात. तेथे आपण अडकून आपलीच ऊर्जा वाया घालवून बसू नये. त्या नात्याला कृष्णार्पणमस्तू असेच म्हणावं आणि पुढे आपल्या ध्येयाकडे चालत राहावे. आपल्या वागण्याने कोणी दुखवेल का ही सततची भीती मनात बाळगण्याऐवजी आपला हा विश्वास मनात असू द्यावा की जे लोक माझे आहेत, जे माझ्यावर विनाशर्त मनापासून प्रेम करतात, माझ्यावर कायम विश्वास ठेवतात, ते लोक मला समजून घेतील. माझ्याकडून नकळत काही चुकलं तरी मला चटकन आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की माझी कृती आणि माझे शब्द यापेक्षा माझे त्यांच्याप्रती असणारे माझ्या मनातील भाव जास्त महत्त्वाचे आहेत. जी आपली माणसं मनाने निर्मळ आणि निरपेक्ष आहेत त्यांना अनावधानाने कधी एखादा अप्रिय शब्द जरी मुखातून नकळत जातो, मग आपल्यालाच वाटतं की माझ्या मनात नसताना अशी चूक झालीच कशी. त्यावेळी आपली माणसं आपल्याला कानकोंड होण्याची वेळ येऊ देत नाहीत. प्रत्येक माणसाचे शब्द हे फसवे असतात, शब्द हे रडवे असतात, तर कधी शब्द हे हसरेही असतात. आपण नेहमी विश्वास आपल्या माणसाच्या वृत्तीवर ठेवावा, तत्कालीन त्यांच्या शब्दावर नाही. हे जी माणसं जाणून असतात ती आपल्या अशा नकळत होणाऱ्या चुका समंजसपणे पोटात घालत असतात. अशा माणसांच्या भल्यासाठी आपल्याला कितीही पावलं मागे यावे लागलं तरी चालेल, तेव्हा तेच केलेलं बेहतर असतं. माझा अहंकार, मनातील इगो या नात्यापेक्षा कधीच मोठा नसेल हे मनाशी असू द्यावं. अतिविचार हे एक स्ट्रॉंग पॉयझन आहे. ह्याला काय वाटेल, तिला काय वाटेल आणि त्यांना काय वाटेल.
या विचारात आपले आयुष्यच संपून जातं, पण आपल्याला जगण्याचा आनंद काही घेता येत नाही. आपले हेतू मनापासून शुद्ध व प्रामाणिक असतील तर कोणाला काय वाटेल याचा आपण फार जास्त विचार करत बसूच नये. आपल्या नात्यांना मोकळेपणानं सामोरे जाऊया. आपलं कोण परकं कोण हे काळाच्या परीक्षेत सिद्ध होतच असतं. त्यावेळी काय पकडून ठेवायचं आणि काय हातून निसटून द्यायचं हे फक्त आपणास ठरवता यायला पाहिजे. हे जीवन खूप सुंदर आहे. तुम्ही आनंदी जगा, इतरांनाही जगू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.